भरीना तिथे लोके.
अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन,
अवघाची संसार सुखाचा करीन.
अवघाची संसार सुखाचा करीन.
आनंदे भरीन तिन्ही लोक,
आनंदे भरीना तिन्ही लोके, आनंदे भरीना तिन्ही लोक.
जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन ग माये तया पंढरपुरा,
जाईन गे माये तया पंढरपुरा.
जाईन ग माये तया पंढरपुरा.
भेटेल माहेर आपुलिया,
भेटेल माहेरा आपुलिया, भेटेल माहेरा आपुलिया.
सर्व सुकृतांचे फळ मी लाईन,
सर्व सुकृताचे फळ मी लाईन,
सर्व सुकृतांचे फळ मी लाईन.
सर्व सुकृताचे फळ मी लाईन.
प्रेम मी देईन पांडुरंगा,
प्रेम मी देईन पांडुरंगा, प्रेम मी देईन पांडुरंगा.
बाप रखमाईवर विठ्ठलाची भेटी,
बाप रखुमाईवर विठ्ठलाची भेटी,
बाप रखमाईवर विठ्ठलाची भेटी.
बाप रखुमाईवर विठ्ठलाची भेटी.
आपुले संसाची करीन केला,
आपुले संसारी करून गेलो, आपुले संसारी करून गेलो.
जाईन गे माये तया पंढरपुरा,
जाईन ग माये तया पंढरपुरा,
जाईन गे माये तया पंढरपुरा.
जाईन ग माये तया पंढरपुरा.
भेटेल माहेरा आपुलिया.
भेटेल माहेरा आपुलिया, भेटेल माहेरा आपुलिया.
बरं का? आणि मोठ्या जय जय करा बाबा. आपली भारतभूमी आहे, त्या भारतात जन्माला आलो आपण, आपलं खूप मोठं भाग्य आहे. एकदा भारत माता की क्या बात आहे. 100% आपण हिंदुस्थानी आहोत. हम है हिंदुस्थानी. छान बेस्ट.
संत मंडळींनी विचारलं पुन्हा बरं का की ठीक आहे, तुमचे मायबाप पंढरपुरात आहे ते सगळं ठीक आहे, पण ते श्रीमंत तरी आहेत का? नाही तर एक दरिद्री दुसऱ्या दरिद्रीकडे गेला तर त्याला काय मिळणार? तर माऊली म्हणजे नाही हो, आमचे मायबाप खूप श्रीमंत आहे. श्रीमंतच काय, श्रीमंती ज्याच्यापासून जन्म घेते, ज्याच्यापासून उगम पावते, असा तो पंढरपूर पाटणी गा महाराज सार्वभौम नाही का, असा तो सार्वभौम सत्ता असणारा आमचा पांडुरंग आहे. आणि तो नुसता सत्ताधीश नाही, तो तेवढा दयाळू पण आहे, तो कृपाळू पण आहे आणि तो दानशूर आणि दाता आहे. विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान, तोची एक दानशूर दाता, तोची एक दानशूर दाता. विटेवरी ज्याची पाऊले समान, विटेवरी ज्याची पाऊले समान. संपू का बाबासाहेब? टाइम तुमचं दिलेलं सांगितलं त्या पद्धतीने.